सहस्या हाय कर, हाय. अरे अरे पिलू काय करतो? रॅबिट कुठे आहे? रॅबिट, अरे रॅबिट कुठे आहे? रॅबिट आहे का तू?
नमस्कार मंडळी आणि गुड मॉर्निंग. सगळ्यांचे माझ्या चॅनलवर मनापासून स्वागत. आत्ता वाजले आहेत सकाळचे पावणे सात आणि आम्ही आलो आहोत गार्डनला, कारण आज सकाळी सहस्याच्या बाबांना जायचं होतं सिन्नरला आरवला आणण्यासाठी, त्याला सुट्ट्या लागल्या आहे म्हणून. आणि आम्ही सकाळी सकाळी त्यांना बसस्टॉपला सोडलं आणि त्यानंतर इकडे गार्डनमध्ये आलो आहोत. आणि सकाळचं वातावरण खूपच सुंदर असं आहे, छान मस्त पक्ष्यांचा आवाजही येतोय. आणि उन्हाळ्याच्या सुट्ट्या आता सगळ्याच मुलांना लागलेल्या आहेत आणि त्यामुळे मी तिला रोज इथे गार्डनमध्ये घेऊन येते सहस्याला, कारण दिवसभर खूप जास्त ऊन असतं, तिला बाहेरही निघता येत नाही आणि त्यामुळे दिवसभर ती घरात बोर होते, त्यामुळे मी तिला सकाळीच फिरायला घेऊन येते. आणि जवळपास आता दीड एक तास झाला आहे आम्हाला इथे येऊन, पण सहसा यायला नाही म्हणते, मी तिला बोलवते आणि आता ती दहापर्यंत काहीतरी खेळणार आहे आणि मग येणार आहे.
किती झाले ग? आ आता सिक्स झाले. आता किती राहिले सहस्याचे फक्त? हम्म
आणि जवळपास इथे सव्वा आठ वाजता आम्ही गार्डनमधून घरी आलो, जेवण नाश्ता वगैरे केला आणि सगळं काम आवरून आता आम्ही परत बाहेर जाण्यासाठी निघालो आहोत.
थांब ग. ए सहस्या इकडे इकडे तर ये. हाय.
तर सायंकाळी आम्हाला बिर्याणी बनवायची होती, त्यासाठी आम्ही चिकन पण आणायचं होतं आणि अजून काही सामान आणण्यासाठी चाललो होतो बाहेर.
आपण काडी तिकडे लावलीये, चल परत तिकडच्या साईडला लावली आपण.
चला तर मग भेटू सामान आणल्यानंतर. आता आम्ही डीमार्टमधूनही बाकीचं सामान आणला आणि चिकन शॉपवरही गेलो होतो, त्यातच भरपूर वेळ गेला आणि सहसा झोपायचाही टाईम झाला होता, म्हणून मग तिला आधी झोपवून दिलं आहे. आणि आता मी पहिले चहा घेते, कारण चहा पिल्याशिवाय मला कुठलंच काम सुचत नाही. कोण कोण माझ्यासारखं आहे असं ज्याला चहा पिल्याशिवाय काहीच सुचत नाही. तर chicken biryani बनवण्यासाठी दोन तास चिकन मॅरिनेट करायचं असतं, त्यामुळे मी आता पहिले चिकन मॅरिनेट करून घेणार आहे आणि मग त्यानंतर बाकीचे कामं आवरेल. चला तर मग रेसिपी सुरुवात करूया. आता मी आधी इथे चिकन घेतलेलं आहे, हे सातशे पन्नास ग्रॅम चिकन आहे आणि त्याला व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचं आहे.
मी आधी सगळं चिकन व्यवस्थित धुवून घेते आणि त्यानंतर परत मी सगळं एक एक पीस पकडून देखील धुवून घेते. मला अजिबात त्याच्यातलं ब्लड वगैरे राहिलेलं आवडत नाही, त्यामुळे मग मी एक एक पीस असं स्वच्छ धुवून घेते. आता चिकन धुवून झाल्यानंतर आपल्याला आता एवढ्या चिकनसाठी अर्धा कप दही घ्यायचा आहे. नंतर त्यात घालायचं आहे एक टेबलस्पून चिकन मसाला, एक टेबलस्पून बिर्याणी मसाला, एक टेबलस्पून आपला घरातला काळा मसाला, अर्धा टेबलस्पून रेड चिली पावडर. मी इथे कमी तिखट बनवते म्हणून अर्धा टेबलस्पून. नंतर चवीपुरतं, चिकनच्या चवीपुरतं मीठ, थोडीशी हळद आणि एक टेबलस्पून जिंजर गार्लिक पेस्ट. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर दोन तासासाठी आपल्याला मॅरिनेट करायला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे किंवा तुम्ही बाहेरही ठेवू शकता. आता बिर्याणीसाठी आपण जेवढं चिकन घेतलेलं असतं तेवढंच आपल्याला राईस घ्यायचा असतो. मी इथे सातशे पन्नास ग्रॅम बासमती राईस घेतलेला आहे. त्याला आपल्याला तीन चार पाण्याने व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. याच्याने याच्यातलं स्टार्च निघून आपला राईस अगदी मोकळा होतो. त्यामुळे तीन चार वेळा आपल्याला धुवून घ्यायचं आहे. जोपर्यंत त्याच्यातलं व्हाईट पाणी जात नाही आणि स्वच्छ पाणी राहायला लागत नाही तोपर्यंत धुवून घ्यायचं आहे आणि अर्ध्या तासासाठी भिजवायला ठेवायचं आहे. आता इकडे तोपर्यंत बाकीची तयारी करून घेऊ जोवर आपले राईस भिजतोय. इथे मी चार कांदे घेतले आहेत एवढ्या बिर्याणीसाठी आणि एक टोमॅटो घेतलेला आहे, तो आपल्याला बारीक व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर पाच ते सहा चमचे कुकरमध्ये तेल घालू. त्यात आपल्याला घालायचा आहे कांदा. कांदा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. जोवर आपले कांदे परततात तोपर्यंत एका साईडला मी इथे पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे व त्यात घालते आहे तीन चमचे मीठ, तेजपान, चार पाच कुटून घेतलेल्या विलायची आणि दालचिनी. पाण्याला उकळी आली की आपल्याला राईस घालायचा आहे त्याच्यात. आता आपला राईस शिजतोय तोपर्यंत आपल्या इकडे बऱ्यापैकी कांदेही परतून झालेले आहेत, पण आपल्याला अजून थोडा वेळ परतून घ्यायचे आहेत. त्यांना अगदी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आता आपले कुरकुरीत झाले की आपल्याला याच्यातले एक भाग कांदा आपल्याला साईडला काढून घ्यायचा आहे, जो की आपल्याला नंतर लागणार आहे. आणि त्यात घालायचं आहे आपण मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन.
आता व्यवस्थित मिक्स करून आपल्याला त्यावर घालायचे आहे चिरून घेतलेले टोमॅटो, थोडीशी कापून घेतलेली कोथिंबीर आणि मस्त व्यवस्थित मिक्स करून आपल्याला पाच मिनिटासाठी याला वाफ काढून घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला कुकरचं झाकण ठेवून घ्यायचं आहे त्याच्यावर आणि पाच मिनिटं आपल्याला याला छान शिजू द्यायचं आहे. तोवर आपल्या इकडे भातही छान शिजलेला आहे. आपल्याला पूर्ण न शिजवतात एटी टू नाईंटी पर्सेंट शिजवायचा आहे, कारण नंतर दम देतानाही तो भात शिजतच असतो, त्यामुळे आपल्याला पूर्ण शिजवायचा नाही आहे. झऱ्याच्या मदतीने असं पाणी न येता अशा पद्धतीने आपल्याला भात काढून घ्यायचा आहे आणि एका जाळीच्या भांड्यात आपल्याला ठेवायचं आहे, जेणेकरून राहिलेलं पाणीही निघून जाईल. आता इकडे आपलं चिकनही छान वाफून झालेलं आहे आणि आता थोडंसं पाणी राहिलं आहे, हे देखील आपल्याला आटवून घ्यायचं आहे, कारण दह्याला पाणी सुटतं नंतर. आणि आता आटून झाल्यानंतर आपल्याला त्यावर घालायचा आहे आपण शिजवून घेतलेला भात. त्यावर आपण तळून घेतलेले जे कांदे होते ते असे छान पद्धतीने टाकून घ्यायचे आहेत. नंतर थोडीशी कोथिंबीर टाकायची, परत उरलेला भात देखील आपल्याला त्यावर टाकून घ्यायचा आहे. माझ्याकडे जे जे कलर्स होते ते मी दुधात आधीच मिक्स करून घेतलेले होते, ते घालायचे आहेत. हे अगदी ऑप्शनल आहे, नाही घातले तरी चालतील, किंवा तुम्ही हळदीचं पाणी करून घातलं तरी देखील चालेल, किंवा दुधात हळद मिक्स करायची, किंवा केशर हे चांगलं ऑप्शन आहे, पण कलर्सने जरा जास्त चांगले दिसते. त्यावर कांदा कोथिंबीर घालून घेऊ. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक दोन चमचे आपल्याला तूप घ्यायचं आहे आणि ते देखील टाकायचं आहे. नंतर आपल्याला कुकर बंद करून एक दहा मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची आहे अगदी लो फ्लेमवर, आणि आपली बिर्याणी आता तयार आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मोकळा तांदूळ आहे आणि चिकनही एकदम ज्यूसी शिजलेलं आहे आपलं, कारण मॅरिनेट केलेलं चिकन खूप छान शिजतं. मी देखील ही चिकन बिर्याणीची रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कशी बिर्याणी झाली हे मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. आता इथे आमचा स्वयंपाक झालेला आहे आणि आता आम्हाला जायचं आहे आरवला आणि सहसाच्या बाबाला आणण्यासाठी खंडोबा माळला. तर चला आता आम्ही निघालो आहोत आणि आल्या आल्या सगळेजण लगेच खूप भुका लागला असं लगेच जेवायला बसलेले आहेत. आणि सहसाचं दादावरचं प्रेम खूप ओतू जाते आणि ती त्याला देखील भरवते आहे. येताना त्यांनी सिन्नरहून भरपूर असा भाजीपाला घेऊन आले होते आणि काही गिफ्ट्सही आणले होते जे जिजूंनी सहसासाठी आणि आरवसाठी पाठवलेले होते आणि ते खोलायला आता पोरं बसलेले आहेत. आणि कोणाच्या गिफ्टमध्ये काय निघतं म्हणून दोघंही पोरं खूप एक्सायटेड होते, जे की नेहमीच असतात. आणि इथे सहसाची होती एक गन आणि आरवची होती एक कार. दोघांचे गिफ्ट्स ओपन करून झाले होते आणि लगेच त्याच्यात सेल वगैरे टाकायचं काम त्यांचं सुरू झालं होतं. तोपर्यंत सहसाच्या आजोबांनी खाऊही पाठवला होता त्यांच्यासोबत, सिन्नरची भेळ आणि गुळीशेव. आम्ही सगळे ते खात बसलो थोडा वेळ आणि इथे दोघांचेही गिफ्ट्समध्ये छान सेल वगैरे टाकून झाले होते आणि दोघंही लगेच खेळायला बसले.
आणि या सगळ्याचा घरात खूपच पसारा झालेला होता आणि तो देखील आवरायचा होता. पण आधी पेटपूजा मग काम दुजा. आणि ते सगळ्यांचं खाणं वगैरे चालू होतं. नंतर पोरांचं सगळं सेट झाल्यानंतर ते एकमेकांना चिडवत होते की माझं भारी की तुझं भारी म्हणून. आणि अशा प्रकारे होता आमचा आजचा हा दिवस. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि thanks for watching. Video आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.